आग, श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, हातात धरुणी तलवार, डो छातीत भरले पोलाद. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य हे आपले महाराज. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच उपस्थित असलेले इथे मान्य माझे मित्रमैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. आज मी अशा महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्यांचा तुम्हालाच नाही तर संपूर्ण जगाला अभिमान आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस उजळला. अशा या मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊ मातेंच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला आणि तो सिंह म्हणजे श्रीमंत श्रीमान योगी लोककल्याणकारी राजे, शासनकर्ते, जाणते राजे शिव छत्रपती शिवाजी राजे भोसले होय. एक शिव छत्रपती शिवाजी राजे भोसले होय. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कुणासमोर, मुघलांचा तो बाप होता. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते. बालवयात त्यांनी त्यांनी अनेक युद्ध आणि कला युद्धकलांचे प्रशिक्षण घेतले. त्यांनी वयाच्या पंधराव्या वर्षी स्व स्वराज्याचे स्वप्न मनाशी बाळगले. रायरेश्वराच्या मंदिरातून जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांसोबत त्यांनी जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांसोबत त्यांनी गुलामगिरी नष्ट करून स्वराज्याची स्थापना करण्याची शपथ घेतली. स्वराज्य स्वराज्याची निर्मिती करणे ही काय सोपी गोष्ट नव्हती. तेव्हा तेव्हा सर्वत्र गुलामगिरी होती आणि समोर होते बलाढ्य शत्रू. त्यासाठी सर्व आप सर्व मावळ्यांनी आपले प्राणपणाला लावले. त्यामध्ये बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, मुरारबाजी देशपांडे, नेताजी पालकर, कोंडाजी फर्जंद अशा शूरवीरांनी आपल्या शिवरायांची साथ दिली. शिवराय आपल्या चाणाक्ष बुद्धी चाणाक्ष आणि चतुर्बुद्धीने आणि मावळ्यांच्या साथीने आप आपल्या समोरील आपल्या समोरील आपल्यासमोरील बलाढ्य शत्रूंना म्हणजेच अफजल खान, औरंगजेब, शाहिस्ता खान अशा अनेक शत्रूंना धूळ चारली आणि जिजाऊ मातेने पाहिलेल्या पाहिलेल्या स्वप्नांची त्यांनी स्वप्नाची त्यांनी सत्य उर सत्यात उरवली. शिवाजी महाराज हे फक्त एक राजे नव्हते, तर ते एक स स्वतंत्र, नीतिमान आणि सुसंस्कृत समाजाचे एक निर्मिती करणारे एक शिल्पकार होते. आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा. धन्यवाद.